अकरा दिवसाच्या पदयात्रेचा आजचा समारोपाचा दिवस आहे आणि हा समारोप होत असताना या ठिकाणी मंचावरती उपस्थित सर्व मंडळी, सन्माननीय व्यासपीठ, कारण व्यासपीठावरती सुद्धा सर्व प्रमुख आहेत. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा, या गावच्या प्रथम नागरिक सरपंच कमलताई कोकडे आणि उपस्थित आपण सर्व या तालुक्यातील सर्व सभासद, या परिसरातील ग्रामस्थ, आज हा समारोप होताना मला पहिल्यांदा तुम्हाला सांगायचं की आपण एखाद्या गावातल्या वारीला सोडण्यासाठी जरी गेलो तरी सुद्धा दोन किलोमीटर चार किलोमीटर गेल्यानंतर आपली दमछाक होत असते. परंतु गेले अकरा दिवस प्रदीपदादा अकरा दिवस फिरत होते सातत्यानं ही सगळी मंडळी, म्हणजे मी आम्ही त्यात कमी होतो उदा उलट, परंतु दादा पाटील फराटे असतील, राहुल पाचरणे असतील, जवळपास दोनशे किलोमीटर अथकपणे या मंडळींनी आज पदयात्रा केलेली आहे. म्हणून प्रथमतः या सर्व मंडळींचं आपल्या सर्वांच्या वतीनं मी मनापासून आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो. हे सांगण्याचं कारण एक आहे की आज कुठल्या निवडणुकीचं आचारसंहिता लागलेली नाही, आज कुठली निवडणूक लगेच तिचा फॉर्म भरायचा नाही, परंतु आपल्या सगळ्यांची असलेली कामधेनू आणि विशेषतः आमच्या गावासाठी वरदान ठरलेली, किंबहुना या गावानं या संस्थेसाठी प्रचंड त्याग करून उभी केलेली ही संस्था आज आमच्या समोर, आमच्या डोळ्यासमोर ज्यावेळेस गडगडताना दिसते ना, त्यावेळेस होणारं दुःख, होणाऱ्या वेदना ह्या फार मोठ्या आहेत. मगाशी बोलताना आमचे सागर खंडागळे असतील, आमचे सुभाषराव कांडगे असतील, इक्बालभाई शेख असतील किंवा बिरदेव बाबा, ह्या सगळ्या गावातल्या मंडळींनी तुम्हाला सांगितलं. आणि त्याच्यापेक्षा पुढे जाऊन सांगतो की एकशे तेरा एकर जमीन या गावाने नाममात्र किमतीमध्ये या कारखान्याला दिली. याच्यामध्ये आमचे आनंदरामजी आचार्य होते, त्या काळातले आमच्या गावातले सगळे प्रमुख असतील ते सगळे प्रमुख होते.
यांनी विचार केला की हा घोडगंगा कारखाना आणि पलीकडं श्री कारखाना जो बापूसाहेब थिटेंनी त्या ठिकाणी नाव ठरवलेलं होतं, याचं कुठंतरी विलिनीकरण होणं गरजेचं. आणि हे विलिनीकरण होताना त्यामध्ये आपली जर समर्पणाची भावना असेल, आपली जर त्यागाची भूमिका ठरली तर ती सुद्धा आपण घेतली पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी हा कारखाना व्हावा म्हणून एकशे तेरा एकर जमीन दिली. पंचवीस वर्षाचा कालखंड, एकाच महिन्यामध्ये संत तुकाराम सहकारी साखर कारखाना चालू झाला आणि त्याच महिन्यामध्ये घोडगंगा सहकारी साखर कारखाना चालू झाला. संत तुकारामकडे पाहताना या महाराष्ट्रातली ऊस उत्पादक मंडळी बघायची आणि म्हणायची की अरे हा कारखाना चालणारच नाही. का चालणार नाही? तर या कारखान्याला जे ऊस पाहिजे, ऊस क्षेत्र पाहिजे, ते त्या ठिकाणापासून अनेक मैलांच्या किंवा अनेक किलोमीटरच्या अंतरावर आहे. या मंडळींना खेडमधून ऊस आणावं लागेल, या मंडळींना मावळमधून ऊस आणावं लागेल, या मंडळींना भोरमधून ऊस आणावं लागेल, हवेलीमधून ऊस आणावं लागेल. पण shirurचं तसं नव्हतं. shirurमध्ये प्रत्यक्षात त्या काळात सुद्धा बारा ते चौदा कारखाने या परिसरामधून ऊस नेत होते. त्याच्यामुळं प्रचंड असा ऊस पट्टा असलेला हा एक क्षेत्र. त्यामुळं लोक त्यावेळेस म्हणायची की घोडगंगा हा कदाचित महाराष्ट्रातला एक नंबरचा कारखाना ठरेल. आज पंचवीस वर्षानंतर संत तुकाराम सहकारी साखर कारखाना प्रचंड नफ्यामध्ये आहे, एका प्रगतीच्या उंचीवरती आहे. आणि घोडगंगाची अवस्था पाहिली तर तुमच्या माझ्या गावातला हा कारखाना आज दुपारी आम्ही सगळेजण त्या ठिकाणी गेलो होतो. मनाला चर्र वाटेल, मनाला वेदना होतील अशा प्रकारच्या अवस्थेमध्ये बंद पडण्याच्या घटका मोजतोय, याच्यापेक्षा दुर्दैव नाही. आणि मग तरी सुद्धा आम्ही शांत का? तरी सुद्धा आम्ही कुठंतरी याच मंडळींचा जय जयकार करण्यामध्ये गुंतलोय का? राजकारण वेगळं आहे, समाजकारण वेगळं आहे आणि सहकारामध्ये चाललेली ही संस्था वेगळी आहे. आज जर ही कारखाना बंद झाला तर होणारे परिणाम हे वाहतूकदारांनी भोगलेत, हे सभासदांनी भोगलेत. यावर्षी सभासदांना गुराला ऊस टाकावा लागतोय, कुठल्या कारखान्याकडे जाऊन भीक मागून पुन्हा सांगावं लागतं की आमचा कारखाना न्या. ही आज आमची अवस्था झाली. आणि या गावची अवस्था तर इतकी वाईट आहे. आमच्याकडं जेवढं नावरं गाव आहे त्याच्या दुप्पट गाव आमचं कारखान्याच्या परिसरामध्ये वसत असतं. इथं कामगार आहेत, इथं वाहतूकदार आहेत, इथं ऊसतोड कामगार आहेत, इथं सभासद मंडळी आहेत, व्यापारी मंडळी त्याच्यावरती अवलंबून आहेत. आज संपूर्ण बाजारपेठ आमची बंद आहे. आज बाजारपेठेची अवस्था अशी आहे की कारखाना ज्यावेळेस चालू होईल त्यावेळेस पुन्हा भरभराट येईल अशा मानसिकतेमध्ये सगळी मंडळी आहेत. पण आमचं दुर्दैव आहे की ज्यांना आम्ही पंचवीस वर्ष या कारखान्याचं रक्षक केलं, पंचवीस वर्ष हा कारखाना ज्यांच्या ताब्यात दिलं, त्यांनी पंचवीस वर्षात केलं काय?
आज तुम्ही कुठल्या पक्षात आहे आम्हाला काही घेणं देणं नाही. तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात असा, भाजपमध्ये असा, काँग्रेसमध्ये असा, नाही तर आम आदमी पार्टीत जा, आम्हाला काही घेणं देणं नाही. पंचवीस वर्ष कारखाना चालवल्यानंतर जर तुमचा कारखाना नफ्यात येत नसेल आणि तुम्ही जर सरकारवर खापर फोडत असाल तर तुमच्या एवढे कपाळ करंटे कुणीच नाही. अहो तुम्ही काय गप्पा मारताय? मी बी एस सी ॲग्री आहे, मी ॲडव्होकेट आहे, कदाचित त्यांच्यापेक्षा माझं शिक्षण जास्त आहे, पण शिक्षण झालं म्हणजे सगळं समजतं असं नाही. त्यांनी त्यांच्या शिक्षणाचा वापर हा लुटीसाठी केला. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की हिटलरनी गोबेल्स नीती वापरली. गोबेल्स नावाचा त्याचा सेनापती होता. साठ लाख जूनची कत्तल केली, साठ लाख साठ लाख जूनची कत्तल केली म्हणून या हिटलरला गोबेल्स नीतीमुळं या जगाच्या पातळीवरती सगळ्यात मोठा विलन मानलं जातं. अहो साठ लाख मी केलं मान्य आहे, पण तुम्ही काय केलं? तुम्ही पन्नास हजार ऊस उत्पादकांचा आणि बावीस हजार सभासदांचा विश्वास तोडलाय. तुमच्या एवढे तर कोणीच हिटलर नाही. आणि म्हणून पावसाची चिन्ह झालेली आहेत, तुम्ही घाबरू नका. मला पुन्हा सांगायचं, आपण सगळी शेतकऱ्याची पोरं आहेत. राजकारणामध्ये काही काहींना भिजून मतं मिळवता येतात. आपण जर भिजलो जर कारखाना चालू झाला तर त्याच्यापेक्षा वेगळा आनंद नाही, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे तुम्ही त्याच्या त्याच्याविषयी चिंता करू नका. आणि या स्टेजवरच्या मंडळींनाही सांगायचे, तुम्ही चिंता करू नका, भिजलं तरी काही फरक पडणार नाही. त्याच्यामुळं आज जी अवस्था कारखान्याची झाली, महेश बापू तुम्ही या पोटतिडकीनं आवाज मारून सांगता, आमच्या विदुरा नवलेंनी जे संत तुकाराम कारखान्याचे चेअरमन आहेत त्यांनी कधीच काँग्रेस सोडली नाही. काँग्रेसचे मोठे नेते म्हणून त्यांना मानलं गेलं, पण म्हणून त्यांनी कधी कुठल्या सरकारवरती दोषारोप केला नाही, कधी सरकारच्या नावाने खडं फोडले नाहीत की संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याला, या कारखान्याला या सरकारने मला मदत केली नाही. पण तुमचा धंदा एक आहे की कुणाच्या तरी नावावरती खापर फोडायचं आणि आपली पोळी भाजून घ्यायची. अरे तुमचा इतिहास काय आहे? तुमचं शिक्षण जसं झालंय, तुमचा इतिहास काय आहे, तुमचे धंदे, तुमचे व्यवसाय काय आहेत, हा माझ्या मनात सुद्धा अनेक वेळा प्रश्न आहे. मी सुद्धा तुमच्या बरोबर पक्षाचा अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. मलाही प्रश्न पडायचा, अहो यांची नर्सरी काढली, यांनी यांची नर्सरी बंद, यांनी गोठा टाकला, या गोठ्यातलं दूध रवी बापू काळे आमच्या तालुक्याचे अध्यक्ष अनेक वर्ष काम केले, मी जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून काम केलं, आम्हाला कधीच बाहेर आलेलं दूध दिसलं नाही. असला कसला गोठा आहे आम्हालाच कळालं नाही अजून काय. फक्त त्या गव्हाणीची एक पट्टी मात्र तुम्ही आम्ही सगळ्यांनी पाहिलेली आहे. त्याला पाच सात वर्षापूर्वी एक गव्हाणीला आलेली पट्टी पाहिली दोन हजार नऊला. त्याच्यामुळं गोठा पण त्यांना कधी चालवता येणार नाही. आम्ही काही मंडळी त्या ठिकाणी चिलिंग प्लांट चालवायचो, दूध धंदा चालवायचो, यांना वाटलं दूध धंद्यात चांगले पैसे, चांगली बरकत आहे.
त्यांनी काय केलं, वसुंधरा नावाची एक डेअरी हवेलीतले चार पाच जण, इथले दोन चार जण घेतले आणि चालू केली. एक वर्षाच्या आत कुलूप लावलं. त्याच्यानंतर त्यांनी काय केलं, वरदकृपा नावाची एक संस्था चालली होती. आमचे दीपक पाटील फराटे, काका खतकर, आमची सगळी मंडळी, तरुण तरुण मंडळी एक धंदा करायची आणि चांगला व्यवसाय त्यांचा जम धरण्याच्या मार्गावर होता. पण ही तरुण पोरं करतायत, ही जर उद्या मोठी झाली तर या परिसरामध्ये मला त्रास होईल हा विचार करून ती वरदकृपा ताब्यात घेण्यासाठी गौड बंगाल केलं. आता काय गौड बंगाल केलं हे मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही. त्याच्यातले दोन चार जण पार्टनर होते, त्यांना फितवलं, फोडलं आणि ती संस्था ताब्यात गेली. अहो, इतकी सुंदर चाललेली संस्था तीन महिन्यात कुलूप लावलं, तीन महिन्यात. नंतर धन्वंतरी सारखी एक पतसंस्था चालू केली. ती आम्हा त्या संस्थेला मदत करणारा, सुरुवातीच्या काळात संस्थापकांना मदत करणारा मी सुद्धा आहे. तिथं आमचे डॉक्टर फराटे होते, नाना गायकवाड होते, त्यांच्यात लावलं वितुष्ट. म्हणले पतसंस्था भारी चालणार आहे तालुक्यामध्ये, ही ताब्यात घ्या. ताब्यात घेतली. एक वर्षाच्या आतमध्ये त्या संस्थेचं वाटोळं झालं. हा त्यांचा इतिहास आहे. त्यांच्या इतिहासाप्रमाणे त्यांनी आज पुन्हा काय केलं तर घोडगंगेला सुद्धा कुलूप लावण्याचं काम केलं. हा त्यांचा इतिहास. मग आम्ही ठरवलं पाहिजे की अशा माणसाला आम्ही या कारखान्यावरती चेअरमन केलं पाहिजे होतं का, आम्ही निवडून दिलं पाहिजे होतं. पण दुर्दैवानं याच कारखान्याचे अनेक वर्ष लाटालाटी करून मिळालेले पैशातून राजकारणासाठी पैसे वापरले गेले आणि त्याच्यामुळे किती जरी चांगला माणूस पुढे उभा असला तरी त्याला पाडण्याची त्यांना क्षमता आली. आज सुद्धा उद्या होणाऱ्या विधानसभेमध्ये मला माहिती आहे त्यांची सगळी आर्थिक तयारी झाली असेल. मग मग प्रश्न हा विचारा ना तुम्ही की हे पैसे तुमच्याकडे कुठून येतात? तुम्ही दिवसभर तर इकडे तिकडे कुठेतरी दिसता, तुमचा व्यवसाय काय बाबा, तुम्हाला मिळणारे पैसे कुठून मिळतात? परत चला ते पण ठीक आहे, असतील काय त्यांचे व्यवसाय, मला त्याच्याशी काही घेणं देणं. अरे पण एवढी मोठी संस्था, त्या संस्थेवरती भरमसाठ कर्ज करून तुम्ही ती संस्था बंद पाडता आणि तुम्हाला आम्ही जाब नाही विचारायचा की हा संस्था कधी चालू करणार आहे? गावागावातल्या मंडळींनी, मी म्हणतो त्यांच्याबरोबर राहत असतील काय फरक पडत नाही, त्यांच्या का त्यांच्याबरोबर मी पण राहताना प्रश्न विचारायचो, हा माझा स्वभाव आहे. त्यांच्याबरोबर राहत असतील तरी त्यांना प्रश्न विचारला पाहिजे. तुम्ही त्यांना बापू म्हणत असाल तर अनेक चांगल्या अर्थाने बापू म्हणा, पण बापू तुम्ही हा कारखाना कधी चालू करणार आहे हा त्यांना एकदा प्रश्न विचारा. आणि जर कारखाना चालू करणार नसताल तर तुमच्या बरोबर आम्ही काम करणार नाही, एवढं ठाक छाती ठोकपणे सांगायची ज्यावेळेस तुमच्यात हिंमत होईल ना त्या दिवशी तुम्ही खऱ्या अर्थानं जिंकला. आणि म्हणून आज हा कारखाना होत असताना ज्या ज्या मंडळींचं योगदान झालं त्याच्यामध्ये कैलासवासी आनंदरामजी आचार्यांचं आम्ही नाव सातत्यानं याच्यामध्ये चर्चेला येते. या गावचं एक्केचाळीस वर्ष प्रतिनिधित्व करणारा माणूस, या गावामध्ये जिल्हा परिषदेच्या अनेक टर्म्स केलेला माणूस, या गावच्या वैभवामध्ये सातत्यानं एक चांगल्या पद्धतीचं काम करणारा माणूस, पण त्या माणसाला सुद्धा आसमान दाखवायचं काम केलं ते कधी? ते स्वतः या कारखान्याचे लोकनियुक्त पहिले चेअरमन झाल्यानंतर. हे दुर्दैव आहे, पण हे आम्ही ओळखलं पाहिजे आणि हे ओळखताना आम्ही ठरवलं पाहिजे की उद्या जर हा कारखाना चालू झाला नाही तर ह्या नावरे गावाची बाजारपेठ संपल्यामध्ये जमा. इथला जो वाहतूकदार आहे हे अगदी चार चार पाच पाच महिन्यापूर्वी माझ्याकडे यायचे, म्हणायचे आम्हाला मोबाईल घ्यायला सुद्धा कुणी कर्ज देत नाही. याचं कारण काय की प्रत्येक ट्रॅक्टरवरती दहा दहा लाख रुपयाचं कर्ज घेतलं आणि मग हे सगळं करणार, हे सगळं खाणार आणि तरी सुद्धा आम्ही झेंडा घेऊन त्यांच्या मागे जाणार. असले लाचार होण्यापेक्षा तुम्ही गरीब असा ना, आम्ही ठरवलं पाहिजे. आणि मग सगळं झालं, आता कारखाना बंद पडला, दोन महिने दोन वर्ष झालं, दोन सीझन कारखाना बंद आहे. तीन जुलैला अजितदादांनी राष्ट्रवादी काँग्रेसला महायुतीमध्ये आणलं आणि तीन जुलैला महायुतीमध्ये आणल्यानंतर यांनी निष्ठा नावाच्या गप्पावरती सुरुवात केली. तीन जुलैला हे अजितदादांच्या बरोबर तिथं सह्या करायला होते, दोन तारखेला, सॉरी दोन तारखेला त्या ठिकाणी सह्या करायला होते. हा ॲडव्होकेट माणूस आहे, मी पाहिलंय गोरगरिबाला एक साधं पत्र जर द्यायचं म्हणलं ना, शिफारस पत्र, तर त्याला चार वेळा खालीवर करून बघणारा माणूस आहे. आणि तिथं सह्या केल्या आणि तिसऱ्या दिवशी सांगितलं की मला फसवून सह्या घेतल्या. तुम्ही मूर्ख आहे का आम्ही मूर्ख आहे? तुमची निष्ठा आम्ही सगळ्यांनी तपासली, त्याच्यामध्ये रवी बापू बोलतील, मी काय त्याच्याविषयी जास्त बोलणार नाही. तुम्ही ज्या ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार ज्यांनी उभा केला तो उमेदवार तुम्हाला आवडला, तुम्हाला पक्षाला आवडला, तुम्हाला आवडला नाही ना, तुम्ही त्याच्या विरुद्ध काम केलं, ही तुमची निष्ठा आहे. आणि मग अशी निष्ठा करताना तुम्ही आज अजितदादांवरती खापर फोडता. पंचवीस वर्ष ज्यांनी सातत्यानं तुम्हाला ताकद दिली, तुमच्या मागे उभे राहिले, ते अजितदादा मी पण ओळखतो, तुम्ही पण ओळखता, सगळेजण ओळखतो. या राज्यातली कुठली संस्था अगदी आजारी जरी असली तर तिला मदत करण्याची भूमिका असणारा तो एक विकास पुरुष, त्या संस्था मोठ्या करण्याची भूमिका असलेला तो एक महान नेता आहे. आणि त्याच्यावरती तुम्ही टीका करायला जाता की माझं कर्ज अडवलं. तुमचं कर्ज अडवून द्यायला ते काय एखाद्या बँकेचे मॅनेजर आहेत? तुम्ही मदतीची भूमिका घेतल्यानंतर तातडीने कामगारांची मीटिंग लावून त्या ठिकाणी मदत करण्याचा प्रयत्न करणारे अजितदादा आम्ही सगळ्यांनी पाहिलेले आहेत. या तालुक्यामध्ये जलसंपदा मंत्री असताना इथला चासकमानचा कॅनल पूर्ण करणारे अजितदादा आम्ही पाहिलेले आहेत. पलीकडे आमच्या करडा एम I D C मध्ये ज्यावेळेस काही प्रश्न निर्माण झाले जमिनींचे ते सोडवणारे अजितदादा मी पाहिलेले आहेत. आणि एवढंच नाही तर तुमच्या पुनर्वसनाच्या जमिनीचे प्रश्न सोडवणारे अजितदादा मी पाहिलेले आहेत. आणि अशा अजितदादांवरती तुम्ही खापर फोडता. प्रदीप दादा त्यांचा एक बहादर तर म्हणला आबासाहेब म्हणला अजितदादांनी जरी इथं उभं राहिलं ना तर बापूच्याकडे एवढे पैसे आहेत, एवढं काम आहे ना की अजितदादा सुद्धा पाडतील. अरे कुठं ऐरावत विकास कामांचा आणि कुठे तुझी श्याम भट्टाची तट्टानी, काय शिकवतो तू, काय सांगतो? अजितदादांबरोबर बरोबरी करतो. अरे अजितदादा या तालुक्याचे जर उद्या आमदार झाले तर एवढे नशिबा एवढे त्यांच्या एवढे त्याच्या एवढे नशिबानं आपल्यासारखं कुणीच नसेल. पण ते होत नाही, ते करणार नाही, ते त्यांचा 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 विषय आहे. अहो अनेक मतदारसंघ आहेत की ज्या मतदारसंघातले लोक जातात आणि सांगतात की दादा तुमच्यासारखा आमदार, तुमच्यासारखा माणूस जर आमचा लोकप्रतिनिधी असता तर या तालुक्याचं सोनं झालं असतं. आज प्रश्न आहेत हवेलीमधले, वाहतुकीचे प्रश्न आहेत, हे कधीच सोडवत नाहीत. हे दिसणार कुठं माहिती का तुम्हाला? खाली उतरून वाहतुकीला इकडं तिकडं करताना दोन मिनिटं दिसणार. अहो तुम्ही कोण आहेत? तुम्ही हवालदार आहे काय? ट्रॅफिक पोलीस आहे? तुम्ही या तालुक्याचे आमदार आहे, विसरला काय? तुम्ही आतापर्यंत पंधरा वर्षापूर्वी तुम्ही झाला आमदार, तुम्ही तिथं उड्डाण पूल केला पाहिजे होता. तुमच्याकडे धंदा एकच, पीएमआरडीचा वापर करायचा आणि याच्या त्याच्या घरात घुसायचं, याचं घर पाड, त्याचं घर पाड, याची संस्था बंद कर, त्याची संस्था बंद कर, याला दम दे, त्याला दम दे. पण आता ही जनता घाबरणार आहे, कारण यांच्या मागे देवेंद्रजी आहेत, यांच्या मागे अजितदादा आहेत, यांच्या मागे एकनाथ शिंदे आहेत. या ताकदीच्या वापरावरती तुम्ही लोकांना घाबरवायचा प्रयत्न करायचा, पण या ताकदीचा वापर करून या तालुक्याचा विकास तुम्हाला करता आला नाही. पलीकडे आमच्या करडा एम I D सीला त्याच्यामध्ये होणारा विषय जो आहे तो सुद्धा आपण सगळ्यांनी लक्षात घेतला पाहिजे. आज जसा ढग गडगडतंय तसं लोक किसान क्रांतीच्या माग तशाच पद्धतीने गडगडायला ज्या दिवशी लागतील त्यावेळेस खऱ्या अर्थानं हा कारखाना चालू झालेला दिसेल. आमच्या कामगारांना न्याय मिळाला पाहिजे, आमच्या सभासदांना न्याय मिळाला पाहिजे. त्या कामगारांची अवस्था तर फार वाईट आहे सुधीर भाऊ, त्यांच्या बायका आज खुरपायला जातात, याच्यापेक्षा दुर्दैव नाही. आणि म्हणून आज घोडगंगा किसान क्रांती ज्या वेळेस तुमच्या गावात आली ती तुम्हाला एवढंच सांगायला आली की त्यांना प्रश्न विचारा, जर हा कारखाना चालू केला नाही तर तुम्ही आमच्या गावामध्ये भविष्यात यायचं नाही. एवढा प्रश्न तुम्ही विचाराल का? आणि जर विचारणार असेल तर एकदा हात वर करून सांगा, घोडगंगा किसान क्रांतीचा. धन्यवाद.